तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे बैल पोळा आणि विषय असा झाला माहिती आहे का, माझ्यासोबत असा विषय घडला की गाडीचा क्लच तुटला आणि मला बैलाचं फिलिंग आलं एकदम. गाडी लोटत लोटत नेली मी, ओढत ओढत पाय पायानं असं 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 करत इथून तिकडे गेलो, सगळे दुकान बंद होते. हे एकटं तुमचंच चालू होतं फक्त. तर हे बघा, ते मागे आहे आसेगावकर पेट्रोल पंप आमच्या इकडचा आणि तिथेच आहे ना पोळा भरतो. आता तुम्हाला पोळा पण दाखवतो आणि कसरत पण झाली माझी. तर त्याच्यावरनं मला एक गोष्ट कळाली की बैलाला किती मेहनत लागत असेल लावा. तर बैलाला किती मेहनत लागत असेल ना ब- बैलगाडी ओढायला. ते एवढीच गाडी आपल्याला ओढल्या जात नाही. बुलेटवाल्यांचे तर चांगलेच वांदे होतात, खतरनाक, हो जड राहते. तर असा विषय घडला. आता आता इकडे आहे पोळा, पोळा भरतो. पोळ्याला राखी का सोडतात ते मला कळत नाही, तुम्हाला माहित आहे काय का पोळ्याच्याच दिवशी का सोडतात असं? बघू आपण कोणी भेटलं तर विचार.
अमावस्येचा काहीतरी अमावस्येचं काहीतरी हे असतं वाटतं ना, अमावस्या आहे.
आ अमावस्या काय माहित काय असते की, आता विचारू आपण एखाद्या सुज्ञ माणसाला ज्याला माहिती असणार असं जुनं काय. ठीक आहे. ते ते आल्या आल्या मला म्हणत होते की आम्ही इंस्टाग्रामला ब्लॉग पाहतो, म्हटलं आता युट्यूबला पहा, म्हणून मग म्हटलं चला इथूनच सुरू करू असं. ठीक आहे, चला तुम्हाला पोळा दाखवतो पुसद शहरातला.
माहित आहे कानात वाली.
तिकडे आहे ना स्पर्धा आहे, म्हणजे बैल सजवून जे आणतात ना त्यांच्या, तुम्हाला सगळी स्पर्धा दाखवतो आता मी. आपल्यासोबत आहे आज ओम. आज ओम म्हणजे मला सहकार्य करत आहे. एक तर आधीच आजारी आहो मी, पण आहे ना ब्लॉग याच्यासाठी बनावं लागतात की आपल्या शहरातले मुलं काय इतर गावी असं असतात ना, इतर ठिकाणी, इतर म्हणजे शहराच्या ठिकाणी असतात, जॉबला असतात, कोणी काम करतात, कोणी येत नाही, मग त्यांना पाहायला मिळतात या सगळ्या गोष्टी की आपल्या याचा ब्लॉग, शहरातला ब्लॉग असं तसं. हे बघा, काय तुम्हाला काय करायचं आहे नेमका, असं दाखवायचं आहे का फुगे तुला? हे बघा, आता इथे आहे ना पोळा भरतो, पोळा दाखवतो मी तुम्हाला प्रॉपर. हे बघा भाई, पोळ्याच्या दिवशी आहे ना अशी राखी सोडली जाते, त्याच्या मागचं नाते फेकतात, फेकत आहे ते त्याच्यावरून. त्याच्या मागची धारणा म्हणतात असं आहे की आपल्याला जी नजर वगैरे लागलेली असते ती लागू नये बाबा असं, म्हणजे सगळं काही नाही, ते ओरडतात ना असं. आता माझ्या हातच्या दोन राख्या सोडायच्या, तुम सोडे काय राखी?
सोडणार आहोत.
आम्ही तेच विचारत होतो की बा पोळ्याच्या दिवशीच राखी का सोडतात, तर ते त्याच्या मागचं कारण असं आहे म्हणतात, आज महादेवाचा दिवस आहे ना, तर आपलं हे वस्त्र असं आहे की फेकल्यानंतर ते नजर वगैरे लागू नये, अशातला विषय. आता आमच्या हातच्याही सोडतो जरा आम्ही, मी पण तोडल्यात भाई राखी. हे इथून फेकायचं असतंय बघ याच्यावरून.
आता थोड्या वेळात आहे ना इकडे पोळा भरणार आणि दरवर्षी आमच्या इथे पोळा भरतो असा. आता विषय असा आहे की म्हणजे बऱ्याच प्रथा परंपरा असतात, नियमांनुसार होतात, ते तुम्हाला सांगेल, याला माहिती आहे सगळे नियम. असं तुला काय काय माहिती आहे नेमकं?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर आज पाऊस पडला, आज दिवसभर पाऊस होता, पण फार चांगली गोष्ट शेतकऱ्यांसाठी झाली की आता आज पाऊस थांबला आणि शेतकऱ्याच्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा सण असतो, ज्या सणात आज शेतकरी आपला आनंद उत्सव साजरा करतो.
हो ते ते
आणि परमेश्वराने सुद्धा आज
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या इकडे आहे ना इतका नुकसान झाला काल, इतकं म्हणजे खूप मोठा पूर गेला आणि त्या पुरामुळे आहे ना शेतकऱ्यांचा भरपूर नुकसान झाला. आता पोळा म्हणजे शेतकऱ्यांचा सणच खरं तर. हे बघा आमचे सर आले. सर पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
मला पण सर्व पुसदवासियांना माझ्याकडून शुभेच्छा.
हो, सर्व पुसदवासियांना याच्यातल्या शुभेच्छा सगळ्या पुसदपर्यंत जातात. आणि आमचं म्हणणं असं होतं की शहरातले जे मुलं इकडे तिकडे राहतात, मी त्याला तेच बोललो, याचे मित्र सुद्धा अभ्यास करायला कोणी नोकरीला लागले ते ते पाहतात आता व्हिडिओ की येणं होत नाही त्यांचं आता.
प्रत्येक जण की आमच्या पुसदचा पोळा कसा साजरा केला जातो बा.
हा कसा साजरा केला जातो, काय काय करतात बरं काय,
आणि प्रत्येक प्रत्येक शेतकरी आपापल्या परीनं आपले छोटेसे बैल आपले छानपणे सजवतात आणि इथं घेऊन येत असतात. तर इथं प्रत्येकांना पारितोषिक सुद्धा दिल्या जाते, त्यांचे मंगलाष्टक सुद्धा तिथे म्हटल्या जातात आणि परमेश्वराजवळ गाराणं सुद्धा मागितलं जातं की दरवर्षी शेतकऱ्याला ते संकटातून मुक्त व्हावं आणि सुख समृद्धी व्हावं असं अपेक्षा केल्या जाते.
आणि ते काय गाराणं वगैरे म्हणजे घेऊन जा बाबा दुःख, सगळं दुःख घेऊन जा, इडा पिडा टळू दे असं गाराणं गातात.
शेतकऱ्याचे चांगले दुःख घेऊन जा, इडा पिडा इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, बळीराजाचं राज्य येऊ दे.
बळी बळीराजाचं राज्य येऊ दे असं. बघा तुम्हाला प्रॉपर पोळा दाखवतो आता.
पोराला पाडले त्या बैल.
बघा बैलानं पाडलं म्हणतात पोळाला, म्हणजे असंही चालतं. मामा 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 मामाची ब्लॉगिंग वेगळी चालू आहे. मामाला आज खूप दिवसानंतर भेटलो मी. दाढी गिडी कसं काय बा बैल मारल तुम्हाला. आता गोंधळ चालू होते भाई, तर तुम्ही जरा म्हणजे काय काय दाखवू शकतो पाहू आपण आता. हा माझा इष्टमित्र, याचे व्लॉग्स तुम्ही बघितले की नाही माहिती नाही. आपली आयडी बंद केली वाटते तो सध्या जॉबमुळे बंद केली.
सध्या जॉब मुळे बंद
अशा अडचणीतून म्हणजे जावं लागतं ब्लॉगरला. कधी करू करू परत चालू करू.
करू करू परत चालू करू.
आता दाखवतो तुम्हाला पोळा.
हे बघा, पोलीस पोलीस प्रशासनाचं सुद्धा खूप महत्वाचं कार्य असतं, म्हणजे सगळ्या सणासुदीला हजर राहावं लागतं. सर, बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हो, जास्त बाबूलाल मामाची ब्लॉगिंग दाखवतो, ब्लॉगिंगच म्हणावं लागेल त्याला.
तुझे फॅन फॉलोइंग आले आधी भाऊ.
हो, धन्यवाद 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 धन्यवाद. काय म्हणता पोरो, हात दाखवत चला. हे सगळे व्हिडिओ पाहतात, असं पाहत राहा, मग ते ओळखू येतं की हे व्हिडिओ पाहणार आता. बघा भाई, गर्दी झाली आता. महादेव, अरे हर हर महादेव म्हणायला लागते सोबत.
गणारे गणा गणाचे केले हो किना किनाचे केले हो भाकरी. भाकरी कोणाची? वसंतराव नायकाची. भरल्या पोळ्यामध्ये भरल्या चण्यामध्ये एक नमुना बोला हार बोला हर हर महादेव.
वा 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 वा,
वाडा शेतकऱ्याचा वाडा, शेतकऱ्याच्या वाडा,
हळू हळू हळू
चांदीचा गाडा, चांदीच्या गाड्यावर शेतकऱ्याचे मोर, शेतकऱ्याच्या पोरावर बसले शेतकऱ्याचे मोर. एक नंबर गाडा पार्वती.
तर मित्रांनो, आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असा असतो आमच्या शहरातला पोळा. म्हणजे शहरात जास्त बैल नसतात, पण म्हणजे आता बैलांची संख्याच कमी झाली खरं तर, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे आधुनिकता वाढल्यामुळे. पण तरी पोळा भरत असतो, आजूबाजूच्या ग्रामीण भागातले बैल येत असतात. तर शहराबाहेर असलेले आमचे काही भाऊबंधू जे नोकरी कारणाने किंवा शिक्षणा कारणाने शहरात येऊ शकत नाही, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ब्लॉग पाहून तुम्ही एन्जॉय केला असेल अशी अपेक्षा करतो. ठीक आहे, चला.